परळी ते अंबाजोगाई रस्त्यावरील भोपला येथील साठवण तलावामध्ये पोहायला गेलेल्या काही युवकांमधील एक युवक पाण्यामध्ये बुडाला असून त्याचा शोध घेण्याचे काम सध्या सुरू आहे. गणेश माणिकराव फड, राहणार कणेरवाडी असे पाण्यात बुडालेल्या युवकाचे नाव आहे. महसूल प्रशासन व पोलीस प्रशासन घटनास्थळावर दाखल झाले असून या युवकाचा शोध घेण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असल्याचे तहसिलदार व्यंकटेश मुंडे यांनी सांगितले. तहसिलदार व्यंकटेश मुंडे स्व व नायब तहसिलदार बाबुराव रुपनर स्वतः घटनास्थळावर डेरे दाखल असून उपविभागीय अधिकारी अरविंद लाटकर यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. परळी नगरपालिकेचे अग्निशमन दलाचे जवान हे शोधकार्य करत असून या पाण्यात बुडालेल्या युवकाचा तातडीने शोध व्हावा यासाठी युद्धपातळीवर शोधकार्य सध्या सुरू असल्याचे दिसून येत आहे.